अवधूत चिंतन श्री गुरुदेव दत्त, श्री स्वामी समर्थ. ओम गंग गणपते नम. गणपतीचं लवकरच आता आगमन होणार आहे, त्यामुळे तुम्ही गणपतीला नैवेद्य दाखवू नका, तर तो अर्पण करा. खूप छान विचार मांडलाय, कुणी मांडलाय काय माहीत नाही, पण मी आज तुम्हाला सांगणार आहे. बाप्पा दीड दिवस ते दहा दिवस आपल्या घरी एक आप्त म्हणून राहायला येतो. येताना खूप खूप आशीर्वाद घेऊन येतो आणि जाताना मनाला चटका लावून जातो. मग तो आपल्या घरी असताना त्यांचे आज ते वाईकपणे सरबाई करायला नको का? म्हणजेच काय, त्यांची नीट जपवणूक करायची नको का? सहजपणे उच्चारतो आपण, देवाला नैवेद्य दाखवला का? उद्या त्यानेही सुख म्हणून आपल्याला फक्त दाखवलं तर? मुळातच त्याचंच घेऊन त्यालाच देतोय, तर ते तरी दाखवण्यापुरतं नसावं, हो ना? मग हा नैवेद्य अर्पण कसा करावा? सर्वात महत्त्वाचे, जे अन्न आपण खाणार त्याचाच नैवेद्य असावा. एरवी कोणी तोंडही लावणार नाही अशी बाजारात पाच फळं देण्यापेक्षा घरात जे उत्तम असेल तेच ठेवा. फळंही हवीत असं मुळीच नाही. जेवणाचं ताट ठेवण्यापूर्वी बिनधास्त तो स्वयंपाक चाखून बघा. चुकून जर अळणी किंवा खारट असेल तर देवाने तसं खायचं का? नाही ना. आता हे ताट सगळं एकदम वाढू नका, तर घरातील व्यक्तींना वाढतो तसंच वाढा आणि तेवढंच वाढा. आता समोर बसून त्याला विचारा, बाप्पा आवडलं का रे? बघा तो होच म्हणतो. दोन मिनिटांनी परत गरम तव्यावरील पोळी तसेच मोदकही वाढा. आग्रह करा की एवढे मोदक संपलेच पाहिजे बाप्पा तो. मधून मधून पेल्यात तांब्यातून पाणी ओतून प्यायला द्या. शेवटी वाफाळलेले भाताची मूद वाढून त्यावर गरम वरण तूप वाढा. स्वतः लिंबाची फोड पिळा. बघा चुकूनही बी तर नाही ना पडले त्याच्यात. आधी विचारा, बाप्पा पोट भरलं का रे, घेऊ का पान? आणि मगच ताट उचला. ओलसर रुमालाने हलकेच बाप्पाचा उजवा हात आणि ओठ पुसून घ्या. असेल तर तांबूल पण द्या किंवा स्वीट डिश म्हणून मस्त आईस्क्रीमसुद्धा द्या. आता रोषणाई थोडी मंद करून बाप्पाला थोडा विश्रांती घेऊन द्या. तोवर आपली जेवणं होतील. पानातील मेव्यापेक्षा मनातील भावाचा भुकेलेला आहे आपला बाप्पा. त्याला दहा दिवस एकदा तरी असा जेवायचा आग्रह नक्कीच करा आणि पहा आनंदाचे किती मोदक आपल्यालाच मिळतात ते. तर ही तुम्ही सेवा मनापासून नक्कीच करा. गणपतीची मूर्ती कशी असावी? तर गणपतीची मूर्ती एक फुटापेक्षा जास्त मोठी नसावी. मूर्ती एका व्यक्तीला सहज उचलून नेता व आणता आली पाहिजे. सिंहासनावर किंवा लोढ्याला टेकून बसलेला विश्राम अवस्थेतील प्रतिमा ही सर्वोत्तम आहे. साप, गरुड, मासा किंवा युद्ध करताना चित्रविचित्र आकारातील गणपती मुळीच घेऊ नये. शिवपार्वतीच्या मांडीवर बसलेला गणपती मुळीच घेऊ नये, कारण शिवपार्वतीची पूजा लिंग स्वरूपात केली जाते. शास्त्रात मूर्ती निषिद्ध आहे. गणेश मूर्तीच्या डोळ्यावर पट्टी बांधून घरी आणू नये. गणपतीची जोपर्यंत प्राणप्रतिष्ठा होत नाही तोपर्यंत त्या मूर्तीमध्ये दैवतत्व नाही.
तोपर्यंत ती मूर्ती केवळ माती समजावी. त्यामुळे तिला काय भंग पडला असेल तर ती घाबरून जाऊ नये. विधिवत तिची प्राणप्रतिष्ठा करावी. मूर्तीची प्राणप्रतिष्ठा करण्याअगोदर काही कारणास्तव मूर्तिभंग झाल्यास अजिबात घाबरू नये. त्या मूर्तीस दहीभात नैवेद्य दाखवून त्वरित विसर्जन करावे व दुसरी मूर्ती आणून प्रतिष्ठापना करावी. मनात कोणतेही भय व शंका आणू नये. कुटुंबात किंवा नात्यात मृत्यू झाल्यास सुतकातील घरातील व्यक्तीऐवजी शेजारी मित्रमंडळी त्यांच्याकरवी पूजा नैवेद्य दाखवून गणपतीची विसर्जन करावी. विसर्जनाची अतिघाई करू नये. गणपतीची प्राणप्रतिष्ठा झाल्यानंतर घरात वादविवाद व मद्य मांसाहार अजिबात करू नये. गणपतीला साधी भाकरीचा नैवेद्य रोज दाखवला तरी चालतो. केवळ आंबट व तिखट पदार्थ नसावेत. दही, साखर, भात हा नैवेद्य सर्वोत्तम उत्तम आहे. तसेच कोकणात मालवण भागात गौरी सणाला गौराईला मटणाचा नैवेद्य दाखवला जातो. ही अतिशय विकृत प्रथा आहे. गौरी ही साक्षात आदिशक्ती पार्वती आहे. पार्वतीला निषिद्ध पदार्थाचा नैवेद्य दाखवून राक्षसी उपासना करू नका. विसर्जन मिरवणूक काढताना टाळ, मृदुंग, अभंग म्हणत परमात्म्याला निरोप द्या. अश्लील नृत्य व गाणी लावून विकृत चाळे करू नका. तर आपल्या ही काय ग गणपतीची जी तुम्ही विटंबना करता ती विटंबना करू नका. तर लालबागचा राजा असो किंवा अंधेरीचा, आपल्यासारखे बावळट भक्त फक्त भेटायला जातात म्हणून तो राजा झाला. त्या गणपतीच्या दर्शनाने तर तिथेच कार्यकर्ते सुधारायला तयार नाहीत, तर आपण तिथे तडफडायला जायची काय गरज आहे का? जे दहा दिवस गणपती समोर असतात ते सुधरत नाहीत, तर आपण धक्के खाऊन सेकंदभरात दर्शन घेऊन सुधारणार का? किंवा अंधारात चाचपडणार तुम्ही लोक? घरातल्या गणपतीसमोर तासभर शांत बसावे, चांगले आत्मपरीक्षण करावे, सरळ वागावे. घरातलाच गणपतीवर कृपा करील. गणपतीच्या कंपन्या वेगवेगळ्या नसतात, तुमच्या खोपड्या वेगवेगळ्या असतात. त्याला काही हेलपाटा करू नका. तुम्ही जे डी जे फिजेवर गाणी वाजवतात ते तुम्ही बंद करा. तुम्ही कधी असं ऐकले का, मशिदीच्या भोंग्यावर, ख्रिस्ती, जैन, बौद्ध, शीख, पारशी यांच्या धार्मिक स्थानावर किंवा उत्सवामध्ये असले अश्लील गाणे वाजवतात का? नाही ना. मग तुम्ही असं का करता? तुम्ही असं करू नका. तुम्ही जे सिनेमे शिकतात त्याची फालतूगिरी तुम्ही गणपतीच्या वेळेस करू नका. बघा सुधारणा होते का? कारण अगोदर आपण सुधारा, मग दुसऱ्याला सुधारायची चान्स द्या. तर हे असं हे काही करू नका. गणपतीची भक्तिभावनाने पूजा करा. गणपती तुम्हाला नक्कीच पावेल. ओम गं गणपते नमः.